तर गेल्या सात वर्षामध्ये व ठेवीमध्ये झालेली वाढ असेल, डिव्हिडंड म्हणजे ज्यावेळी आम्ही सत्तेवर आलो त्यावेळी सहा टक्के डिव्हिडंड दिला गेला होता, परंतु चालू वर्षी आम्ही सतरा टक्के डिव्हिडंड दिलेला आहे. ठेवीचं प्रमाण वाढलेलं आहे. कर्ज सुलभ आणि तात्काळ त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची भूमिका घेतलेली आहे. कर्जमुक्ती योजना असेल, सुकन्या काडी योजना असेल, वैद्यकीय मदत असेल, या सगळ्या बाबी त्या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. परंतु त्या ठिकाणी जर बघितलं तर आम्ही सुकवान समितीनं चहा आणि नाश्त्याशिवाय, आणि तेही वर्षातनं एकदा चेअरमन व्हाईस चेअरमन निवडीच्या वेळीच फक्त त्या ठिकाणी आम्ही जाण्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी कारभार केलेला आहे. कुठल्याही कर्जासाठी शिफारस किंवा फोन याचीसुद्धा त्या ठिकाणी आम्ही संचालक मंडळाला केलेली नाही, हे या ठिकाणी अभिमानानं मी सांगू इच्छितोय. मी त्या ठिकाणी सभासदांना आवाहन करतोय की आमच्या या पारदर्शी आणि चांगल्या केलेल्या काम केलेल्या सत्तारूढ आघाडीला आपण सगळ्यांनी भरघोस मतदान करून निवडून द्यावं, हीच विनंती पुन्हा या माध्यमातून करतो. धन्यवाद.